महानगर मुंबईच्या गडद सावलीत जन्मलेल्या वृक्षाची ही कहाणी आहे. ठाणे वैभव हा डेरेदार वृक्ष आज पन्नास वर्षानंतर अनेक वादळे, संकटे आणि आव्हाने पेलून दिमाखदारपणे उभा आहे. या वृक्षाची ही संघर्षाची गोष्ट आहे. ठाणे जिल्ह्याच्या स्वतंत्र अस्तित्वाची ती ओळख आहे. विधायक आणि विश्वासार्ह पत्रकारितेची ओळख म्हणजेच ठाणे वैभव. ठाणे म्हणजेच ठाणे वैभव या समीकरणाची ही कहाणी आहे. ठाणे वैभववर गेले वर्षभर कौतुकाचा वर्षाव होत आहे, कारण वृत्तपत्राच्या जीवनात असे योग दुर्मिळच. कोणतेही भांडवलशाही पाठबळ नसणारे ठाणे वैभव आज दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीच्या हातात गेले आहे. सकारात्मक आणि विधायक पत्रकारितेची मशाल घेऊन ठाणे वैभवच्या पन्नासाव्या वर्षात बल्लाळ कुटुंबीय पुढे निघाले आहे. या निमित्ताने त्यांचे अभिनंदन राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील केले आहे. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ठाणे वैभवचा जन्म झाला. त्याचे पितृत्व जाते ते कैलासवासी नरेंद्र बल्लाळ यांच्याकडे. पत्रकारितेत करिअर करण्यासाठी ते पुण्यात स्थलांतरित झाले. फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी सुगंध नावाचे मासिक देखील सुरू केले. लिखाणाचा त्यांचा प्रवास सुरू झाला. सकाळसारख्या मोठ्या वर्तमानपत्राने देखील त्यांची दखल घेतली आणि त्यांना पहिली संधी दिली. नर्मविनोदी लेखन आणि शाब्दिक कोट्या करण्याची सहजता यामुळे खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र यांना पाचारण केले आणि त्यांच्या व्यंगचित्र मासिक मार्मिकमध्ये ते लिहू लागले. नरेंद्र बल्लाळ आणि बाळासाहेबांची मैत्री वाढत गेली. पुढे नरेंद्र बल्लाळ यांना टाइम्स ग्रुपमध्ये काम करण्याची संधी मिळाली. महाराष्ट्र टाइम्ससारख्या अगदी पहिल्या अंकापासून नरेंद्र बल्लाळ टाइम्स ग्रुपमध्ये सहभागी होते. नरेंद्र बल्लाळ अत्यंत प्रतिभाशाली होते. भारतातील पहिले विज्ञान कथा असलेल्या बालनाट्य मंगळावरची स्वारी हे त्यांनी लिहिले आणि राज्यभर त्याचे प्रयोगही केले. बल्लाळ कुटुंबाला ठाण्यात राहण्याची एक सुवर्ण संधी समोरून आली आणि ते एकोणीसशे बहात्तर साली ठाणेकर झाले. प्रादेशिक वर्तमानपत्रात ठाण्याच्या बातम्यांना क्वचितच जागा मिळे. त्यामुळेच ठाण्यासाठी एक स्वतंत्र वर्तमानपत्र सुरू करण्याचा निर्धार त्यांनी केला. त्यांनी आपल्या पत्नी कुमुदिनी हिच्याशी चर्चा केली. कुमुदिनी एका शाळेत शिक्षिका होत्या. त्यांनी त्यांना आत्मविश्वास दिला आणि मग ठाण्यातील श्रीरंगमधील प्रिया बंगल्याचे रूपांतर कार्यालयात झाले. हॉलमध्ये कामगार काम करीत आणि त्यांच्या जेवणाची तयारी त्याच बंगल्यातील स्वयंपाकघरात केली जात असे. नरेंद्र यांचे अख्खे कुटुंब यात सहभागी झाले. नरेंद्र बल्लाळ यांचा मुलगा मिलिंद, मुलगी मीरा हे देखील शाळेतून आल्यावर वर्तमानपत्राच्या कामात हातभार लावत. आणि अखेर तो दिवस उजाडला. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ठाणे वैभवचा पहिला अंक प्रकाशित झाला.
टाइम्सच्या सर्व प्रथा ठाणे वैभवमध्ये आणायच्या नरेंद्र बल्लाळ यांनी पहिल्या दिवसापासून ठरवले होते आणि त्यामुळेच टाइम्स शील्डसारखी ठाणे वैभव शील्ड असावी हा त्यांचा मानस होता. त्यांचे पुण्यातील जुने सहकारी प्रभाकर गुजराती यांच्या सहकार्याने त्यांनी ठाणे वैभव करंडक स्पर्धा सुरू केली. या स्पर्धेस दिग्गजांचे आशीर्वाद आजवर लाभलेले आहेत. त्यामुळे विजय मर्चंट, विजय हजारे, अजित वाडेकर, एकनाथ सोलकर, भारताच्या पहिल्या विश्वकपमध्ये टर्निंग पॉईंट ठरणारा गोलंदाज बलविंदर सिंग संधू आणि भारताचा माजी उपकर्णधार अजिंक्य रहाणे अशा एकाहून एक आजी माजी क्रिकेटपटूंनी या स्पर्धेला हजेरी लावली आहे. ठाणे वैभवची पत्रकारिता निपक्ष असल्यामुळे त्यांनी वाचकांचा विश्वास संपादन केला. सर्व राजकीय पक्ष विचारमंथन करण्यासाठी ठाणे वैभव कार्यालयात आवर्जून येत. ठाणे वैभवच्या अनेक संकल्पना राजकीय नेत्यांनी आवर्जून स्वीकारल्या. पत्रकारितेचे सर्व निकष पाळले जात असल्यामुळेच त्यांनी वेळप्रसंगी टीकाही सकारात्मक पद्धतीने स्वीकारली. जनता आणि सरकार यामधील ठाणे वैभव आजही एक महत्त्वाचा दुवा बनला आहे. ठाणे वैभवची दुसरी पिढी म्हणजेच मिलिंद बल्लाळ यांनी ठाणे वैभवचे स्वरूप व्यापक केले. संवाद साधण्याची उत्तम शैली आणि कल्पकता यांच्या जोरावर ठाणे वैभव उत्कर्षाची नवी शिखरे गाठू लागला. खरे तर त्यांचे शिक्षण प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमध्ये झाले आहे. त्यात त्यांना सुवर्णपदक देखील मिळाले आहे. त्यामुळे वडील जो पेपर साकारतील त्याचे केवळ छपाई करायची एवढाच त्यांचा मानस होता. पण घरातच कार्यालयाचे काम सुरू होते, त्यामुळे नकळत लहानपणापासूनच त्यांच्यावर पत्रकारितेचे संस्कार होत गेले. बघता बघता तेही यात रुळले आणि नियमितपणे लिहू लागले. त्यांचे शिक्षण खरं तर इंग्रजी शाळेत झाले, पण तरीही मराठी साहित्याचे बाळकडू अगदी लहानपणापासून मिळत असल्यामुळे त्यांचे मराठीतील ललित लिखाण वाचकांना सुरुवातीपासून आवडू लागले. वडील नरेंद्र बल्लाळ यांच्याप्रमाणे त्यांनी विनोदी लेखन सुरू केले. त्यांचे तलावातले चांदणे हे साप्ताहिक सदर लोकप्रिय झाले. त्याचे त्यानंतर पुस्तकातही रूपांतर झाले. त्यांना टाइम्स ऑफ इंडियाची ठाणे जिल्हा प्रतिनिधी म्हणून जबाबदारी देखील मिळाली. ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांच्यासोबत मिलिंद यांनी अनेक वर्ष काम केले. या काळात त्यांनी अनेक महत्त्वाच्या घडामोडी कव्हर केल्या आणि त्यामुळेच ठाण्याला अनेकदा टाइम्सच्या पहिल्या पानावरची जागा मिळाली. मिलिंद यांनी टाइम्स आणि ठाणे वैभव अशी दोन्ही कामे सोबतीने सुरू ठेवली. त्याने ठाण्याचे विषय सविस्तर मांडण्यासाठी पॉइंट ब्लँक हे वैचारिक सदर सुरू केले. वाचकांची त्याला देखील पसंती मिळाली. सातत्य हा मिलिंद यांचा सक्सेस फॉर्म्युला राहिला आहे. ठाणे वैभवने अनेक अडचणी आणि आव्हानांना सामोरे जात आता विसाव्या वर्षात पदार्पण केले. योगायोग म्हणजे त्याच काळात नरेंद्र बल्लाळ यांच्या षष्ठ्याब्दी सोहळ्याच्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते.
बाळासाहेब आणि मीनाताई स्वतः ठाण्यात हा नागरी सत्कार करण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. मात्र त्यानंतर काही महिन्यातच एक दुर्दैवी घटना घडली. नरेंद्र बल्लाळ यांचे निधन झाले. नरेंद्र यांच्या या आकस्मिक मृत्यूनंतर मिलिंद यांना खूप मोठा सेटबॅक बसला. ठाणे वैभवची घडी काही केल्या बसत नव्हती. मी ठाणे वैभव थांबवतो, तू टाइम्स ऑफ इंडियामध्ये नोकरी कर अशी चर्चा देखील काही दिवसांपूर्वी या पितापुत्रात झाली होती. पण मिलिंद यांनी मात्र वडिलांनी जे कार्य सुरू केले ते पुढे घेऊन जाण्याचा दृढ निश्चय केला होता. नरेंद्र बल्लाळ यांच्या आकस्मिक निधनामुळे ठाणे वैभवचे पुढे काय होणार अशी चर्चा सुरू झाली होती. त्यात ठाणेकरांच्या काळजीचा स्वर अधिक होता. पण मिलिंद बल्लाळ यांनी नव्या जोमाने कामाला सुरुवात केली. आता संपादक म्हणून ते अनेक बदल करू लागले. सर्वप्रथम ठाणे वैभव रंगीत करण्यात आले. बदलत्या काळाप्रमाणे बातम्यांची निवड आणि वैशिष्ट्यपूर्ण मांडणी यावर भर देण्यात आला. सोमवारची आवृत्ती सुरू करण्यात आली. दैनिक अधिक संवादशील कसे होईल यासाठी दिवाळी धमाका, सिटीझन जर्नलिझम हे प्रयोग राबवले. या सर्व उपक्रमांना उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत गेला. मिलिंद यांना सामाजिक कार्यात पहिल्यापासून खूप रस होता. त्याने रोटरीच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी प्रकल्प राबवले. येऊरच्या पायथ्याशी स्मृतिवन आणि निसर्ग परिचय केंद्र उभारले. गणपती निर्माल्यासाठी कागदी पिशव्यांची संकल्पना सर्वप्रथम समाजात त्यांनी रुजवली. असे अनेक उपक्रम राबवून ठाणेकरांची नाळ अधिक घट्ट केली. प्रत्येक शहराची प्रगती त्या त्या शहरातील सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून असते अशी ठाम धारणा मिलिंद बल्लाळ यांची आहे. त्यासाठी ठाणे वैभवने अनेक उपक्रम राबवले. त्यामुळेच नरेंद्र बल्लाळ यांच्या पश्चात विसाव्या वर्धापन दिन समारंभ वाहतुकीवर परिसंवाद घेऊनच करण्यात आला. त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांशी विचारविनिमय करण्यात आला. त्यामुळेच ठाण्यात बेस्ट बस सुरू करण्यात मिलिंद बल्लाळ यांचा सिंहाचा वाटा आहे. अर्थात ठाणे वैभवमधून पाठपुरावा झाल्यामुळेच बेस्टचे ठाण्यात आगमन झाले. मीडियात एक संक्रमण सुरू झाले होते. इलेक्ट्रॉनिक मीडियाची सुरुवात झाली होती. काळानुरूप ठाणे वैभवने देखील कायम बदल केले. मिलिंद यांनी ठाणे वैभव वृत्तवाहिनी सुरू केली. अभिनेते शिवाजी साटम यांच्या उपस्थितीत त्याचे अनावरण झाले. तब्बल दहा वर्ष ठाणे जिल्ह्याच्या घडामोडींवर आधारित दररोज पंधरा मिनिटांचे न्यूज कॅप्सूल टेलिकास्ट केले जायचे. मिलिंद बल्लाळ यांच्या सौभाग्यवती मंजुषा यात निवेदनाची जबाबदारी सांभाळत. तीस वर्षांच्या सेवेनंतर अलीकडेच त्या मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झाल्या. मिलिंद बल्लाळ यांचा मुलगा निखिल म्हणजेच ठाणे वैभवची तिसरी पिढी. निखिल यांनी एबीपी माझामध्ये काही काळ प्रतिनिधी म्हणून काम केलं. Mumbai bomb blast, B M C elections, Anna Hazare यांचे जनलोकपाल आंदोलन यासारख्या अनेक मोठ्या बातम्या कव्हर करण्याची संधी त्याला मिळाली. पुरेसा अनुभव गाठीशी बांधून त्यानेही ठाणे वैभवमध्ये पदार्पण केले.
ठाणे आता कॉस्मोपॉलिटन होऊ लागल्यामुळे त्यांनी इंग्रजी मासिक सुरू करण्याचे ठरवले आणि नो your टाउनचा जन्म झाला. यात ठाणेकरांच्या प्रेरणादायक यशोगाथा वाचकांसमोर आणल्या जायच्या. ठाणे, मुंबई आणि महाराष्ट्राहून निखिलनी आजवर तीनशे मुलाखती साकारल्या आहेत आणि हा प्रवास अजूनही सुरूच आहे. निखिल आणि त्यांच्या टीमने उपक्रमांचा सपाटाच लावला. उपक्रमांच्या माध्यमातून ठाणेकरांशी संवाद अधिक बळकट करण्यासाठी उपक्रमांचा मार्ग अवलंबला गेला. अनेक कला, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रम ठाण्यावर सतत आयोजित करू लागले. प्रत्येक उपक्रम वैशिष्ट्यपूर्ण असे. ठाण्यात सर्व समाजातील लोकांना एकत्र आणण्यासाठी कम्युनिटी कार्निवल उपक्रम आयोजित करण्यात आला. ठाण्यातील शंभर कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच ठाण्यातील गृहसंकुलांची एक परिषद देखील आयोजित करण्यात आली. महिलांसाठी साडी नेसून वॉकेथॉन करण्याची संकल्पना देखील ठाणे वैभवने पहिल्यांदाच ठाण्यात आणली आणि हस्तकलासोबत हा उपक्रम राबवला, ज्यात बत्तीसशे महिला सहभागी झाल्या होत्या. स्मार्ट शहरासोबत आपले शहर हेल्दी असावे या हेतूने तरुण पिढीसाठी सामूहिक सूर्यनमस्कारचा कार्यक्रम दरवर्षी रथसप्तमीच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात येतो. कापडी पिशव्यांचा वापर वाढवण्यासाठी ठाणे वैभवने दुकानदारांना विशेष सूट देण्याचे आवाहन केले. या सर्व उपक्रमांना निखिलला त्याची बहीण जुईली आणि ठाण्याची यंग ब्रिगेड साथ देत असत. जुईली ही राष्ट्रीय आणि आता तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धांची समालोचक बनली आहे. आपण आपल्या शहराप्रती काही देणे लागतो ही भावना प्रत्येक ठाणेकरांमध्ये रुजवण्यासाठी ठाणे वैभवने एक मिनिट ठाण्यासाठी एक मिनिट स्वच्छतेसाठी या संकल्पनेला जन्म दिला. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांना ही संकल्पना एवढी आवडली की पुढे त्यांनी ती संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्याचे ठरवले. ठाण्यातील तसेच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी एक मिनिट आपल्या ठाण्याला देण्याची शपथ घेतली. प्रत्येक रिक्षा चालकाने प्रवाशांना हो म्हणावे म्हणून हो रिक्षा नावाची एक अभिनव मोहीम ठाणे वैभवने सुरू केली. हो म्हणणाऱ्या रिक्षा चालकांचा प्रवाशांकडून सत्कार करण्यात येत असे. सर्व रिक्षा संघटनांनी देखील त्याला उत्तम प्रतिसाद दिला. ठाण्याचे झपाट्याने शहरीकरण होत आहे. अनेक संस्था आणि कम्युनिटी इथे कार्यरत आहेत. प्रत्येकासाठी एक स्वतंत्र मासिक असावे या संकल्पनेतून निखिल यांनी न्यूजलेटर संकल्पना सुरू केली. आश्चर्य म्हणजे ठाणे वैभवचे सध्या बावीस विविध मुखपत्रे प्रसिद्ध होत आहेत. व्यवसायात घरातील माणसे उत्साहाने सहभागी होत आहेत. निखिल यांची पत्नी तेजश्री या ठाणे वैभवचे एकंदर व्यवस्थापन आणि अकाउंटचे काम नियमितपणे पाहत असतात. I I am इंदोरमधून शिक्षण घेतल्यानंतर ठाणे वैभवचा डिजिटल विस्तार कसा करता येईल यासाठी आता त्यांची धडपड सुरू आहे. ठाणे वैभवच्या पन्नास वर्षांच्या प्रवासाचा हा लेखाजोखा मांडताना आमच्या मनात एकाच वेळी कृतार्थपणाची आणि कृतज्ञतेची भावना आहे. या प्रदीर्घ प्रवासात अनेकांनी आमची साथ निभावली तर काही सहप्रवासीही बनले, त्यांचे मनापासून आभार.
या हितचिंतकांमुळेच या सुवर्णक्षणास झळाळी प्राप्त झाली आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांच्या जोरावरच आम्ही विधायक पत्रकारितेची मशाल घेऊन पुढील प्रवासास निघालो आहोत. आपला स्नेह असाच राहावा, किंबहुना तो वृद्धिंगत होत राहावा, हीच ठाणे वैभव परिवाराची मनोकामना आहे.